तू तूफान है, जिगर में आग है, औलादी बात तेरे तू दुश्मन की मौत है, हर बुराई आज दे मिटा. तू तूफान है, जिगर में आग है.
स्पंदन 2024 या रंगतदार सांस्कृतिक महोत्सवाचे के.एल.ई सोसायटीच्या सायन्स आणि कॉमर्स कॉलेजमध्ये उत्साह आणि अभिमानाची लाट आणली. या भव्य सोहळ्यात विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि मान्यवरांनी एकत्र येत असामान्य प्रतिभा, सर्जनशीलता आणि उत्साहाचे दर्शन घडवले. समारंभाची सुरुवात खास अतिथी सुहास खामकर, फिटनेस आयकॉन आणि बॉलिवूड अभिनेते यांचे पारंपरिक पद्धतीने स्वागत करून त्यांच्या राजवीर ह्या आगामी बॉलिवूड सिनेमाचे संपूर्ण टीमने प्रेक्षकांवर ठसा उमटवला. प्राचार्य डॉक्टर विजय मेंडुळकर आणि ज्युनियर कॉलेज प्राचार्य शीतल गावडे यांनी वार्षिक महाविद्यालय अहवाल सादर करत, तसेच प्रोफेसर प्रकाश बदाणे, प्रोफेसर दीपिका भोसले यांनी महाविद्यालयाच्या शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय यश मिळवलेल्या यांची माहिती दिली. उल्लेखनीय विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. प्राचार्य आणि मान्यवरांच्या त्यांच्या मेहनतीने कौतुक करून बक्षिसे प्रदान केली.
मॅडम, हा जो कार्यक्रम आहे विद्यार्थ्यांसाठी एक विशेष असा कार्यक्रम असतो. त्याचं कारण असं की जसं इतर कॉलेजेसप्रमाणे विद्यार्थी सकाळी येतात, संध्याकाळी जातात, सगळे प्रॅक्टिकलमध्ये असतात, कोणी लेक्चर्समध्ये असतात, त्यांचं शेड्यूल टायमिंग फिक्स झालेला असतो आणि त्यांना पण थोडंसं अवांतर असं काही करायची संधी असते. मग ते आम्ही स्टेप बाय स्टेप विविध असे अनेक इव्हेंट्स हे करून, ऑर्गनाईज करून शेवटचा कार्यक्रम म्हणून हा एक कल्चरल इव्हेंट, त्याला आपण एक फायनल इव्हेंटच असतो तो कॉलेजचा, तो आम्ही ऑर्गनाईज करतो. त्याच्यामध्ये त्यांचे ते स्किल्स, त्यांचे ॲबिलिटीज, त्यांचे जे गुणकौशल्य आहेत ते कौशल्य ते दाखवतात आणि त्याच्यामध्ये टीचरला पण आनंद आणि त्यांना पण आनंद होतो. ही फार चांगला घटनाक्रम आहे हा प्रत्येक कॉलेजमध्ये आणि तो सतत सुरूच असा राहणार आहे आणि हे आम्ही 10 वर्षापासून करत आले. या प्रोग्राममध्ये जवळपास एक 20 ते 21 असे काही इव्हेंट्स आहेत, पण टोटल कॉलेजचं जर हे तुम्ही बघितलं तर आमच्याकडे 2000च्या 2000+ स्टुडंट्स आहेत. आणि म्हणजे याच्यामध्ये सिनियर कॉलेज आणि ज्युनियर कॉलेज दोघांचं पण आम्ही कंबाईन तो कार्यक्रम ठेवत असतो आणि विविध विविध प्रकारचे आयटम्स आहेत त्याच्यामध्ये, ते सादर करतील स्टेजवर आणि त्यांना ती अपॉर्च्युनिटी मिळेल. बॉडी बिल्डर सुहास खामकरच्या बाबत सगळ्यांना माहिती आहे. स्टुडंटला पण फार त्यांचं अट्रॅक्शन आहे आणि ते आलेले आहेत, ही फार आनंदाची गोष्ट आहे. फार एक्सायटेड आहेत स्टुडंट्स, आमची फॅकल्टी सुद्धा एक्सायटेड आहेत. आणि हे कोऑर्डिनेशन करताना आमचे फॅकल्टी मेंबर सतीश सोनटक्के सर यांचं खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये. बाकीच्या फॅकल्टीचं पण आहे, पण यांचं पण खूप योगदान आहे. आम्ही खूप आनंदात आहोत, त्यांचं खूप स्वागत आहे.
पनवेल नगरीमध्ये आज आलेलो आहे के.एल.ई कॉलेज. के.एल.ई कॉलेज म्हटले की मला के.एल.ई कॉलेज माहिती होतं, कारण कर्नाटकमध्ये माझा जन्म, बेळगाव जिल्ह्यामध्ये माझा जन्म झालेला आहे. माझ्या आईचं गाव आहे बेळगाव जिल्ह्यामध्ये संकेश्वर, त्यामुळे के.एल.ई नाव मी ऐकलेलं आहे. आणि त्यामुळे मला जेव्हा पहिल्यांदा इथून जेव्हा एखादं इन्व्हिटेशन आलं तेव्हा वाटलं की अरे, के.एल.ई म्हणजे ते आहे की काय, तर तो समज माझा दूर केला आणि के.एल.ई आपल्या इथं आहे ते मला समजलं. आणि इथं आज म्हणजे वेगळ्या पद्धतीनं पनवेलमध्ये बरेच वेळा आलेलो आहे. बॉडी बिल्डर सुहास खामकर, तहसीलदार सुहास खामकर असं म्हणून प्रसिद्ध मी आहेच, पण आता या वेळेला आलेलो आहे ते राजवीर, बॉलिवूडमधली हिंदी मूवी आहे, तिच्या प्रमोशनसाठी पूर्ण माझी राजवीरची टीम इथं आलेली आहे. आणि राजवीर टीमची खासियत ही आहे, पूर्णपणे एंटायर टीम मराठी लोकांची आहे, मराठी माणसांनी मूवी बनवलेला आहे, हिंदी व्हर्जन आहे. आणि त्यामध्ये सर्वांनाच माहिती आहे सुहास खामकरनी किती कष्ट करून इथपर्यंत पोहोचलेला आहे. तशाच पद्धतीचे या राजवीरच्या प्रोडक्शन टीम मधली एक आणि एक व्यक्ती अशाच मोठ्या स्ट्रगलनी इथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्या मूवीचं प्रमोशन करण्यासाठी आम्ही आज या कॉलेजमध्ये आलेलो आहे. राजवीरचा सब्जेक्ट जो आहे तो फार इम्पॉर्टंट आहे, एकदम नाजूक आहे आणि गांभीर्यानं आपण त्याच्यावर विचार केला पाहिजे असा आहे. ड्रग्जवरती हा मूवी आहे. ड्रग्जच्या विरोधात एक अधिकारी मोठी कारवाई करायला निघतो आणि मग सिस्टम मधले काही भ्रष्ट लोक त्याला कसा विरोध करतात, त्याचे वाईट कसं करतात हे त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि मुंबईसह पूर्ण देशात आणि जगभरात त्याचे पाळेमुळे अगदी रोवलेले असतात आणि अगदी इंटरनॅशनल लेवलला सुद्धा कशा पद्धतीने तो फाईट करतो हे इंटरनॅशनल लेवलला दाखवलेलं आहे. याचं शूटिंग जे आहे ते मुंबई, राजस्थान, बाहेर ज्या देशात म्हटला तर ओमान, अझरबैजान, बाकू, फुकेत या ठिकाणी झालेला आहे. आणि ही मूवी फार चांगल्या पद्धतीने बनवलेली आहे. जवळजवळ एक 1.5 वर्ष काम चाललंय याचं. काम थोडं जास्ती चाललं पण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. एक मिनिट सुद्धा कोणी याच्यामध्ये बोर होणार नाही अशा पद्धतीचं आहे. आणि या मूवीची खासियत म्हणजे अझरबैजानमध्ये शूट होणारी ही पहिली मूवी आहे. अझरबैजान हा फार सुंदर देश आहे आणि त्या ठिकाणी ह्याचं चित्रीकरण झालेलं आहे, तर बघायला लोकांना फार मजा येईल त्यामध्ये. खूप छान वाटते, कारण जेव्हा जेव्हा कधी कधी कारवाई करायला गेलो किंवा स्टेजवरती कॉम्पिटिशनला जेव्हा असायचो तेव्हा बरेच जण मला कमेंट करायचे की सर, तुम्ही हिरोईनला पण लाजवाल असे दिसताय, तुम्ही मूवीमध्ये का ट्राय करत नाही? तर त्यावेळेला माझे बॉडी बिल्डिंगचे माझे टार्गेट होते, त्यावेळेला फारच त्याच्यामध्ये मी फोकस्ड होतो, त्यामुळे त्यावेळेला तिथं लक्ष देता नाही आलं. पण कोविड नंतर थोडासा बाजूला आल्यानंतर मला बऱ्याच मूवी आल्या, मी विचारही करत होतो. पण राजवीर ही जी स्टोरी होती ना, मला वाटतं की मी हेल्थ इंडस्ट्रीमधनं आहे, फिटनेस इंडस्ट्रीमधून आहे आणि मी फिटनेससाठी लोकांना मोटिवेट करत असतो, तर मला वाटतं हा एक त्याचाच पार्ट आहे. मूवी साईन करण्याचं कारणच हे होतं की हा मूवी ड्रग्जवरती बनलेला आहे आणि ड्रग्जच्या विरोधात कारवाई होत आहे. आणि मला वाटतंय यंग जनरेशन ही जी आहे, मनोरंजनाच्या माध्यमातून जेव्हा आपण सांगतो एखादी गोष्ट तर ती फार सिरियसली घेते. तर मला वाटतं या राजवीरच्या माध्यमातून समाजामध्ये एक असा ट्रेंड चालू होईल आमच्या राजवीरच्या माध्यमातून की त्याच्यामधून बाबा एंटरटेनमेंटच्या माध्यमातून काहीतरी बोध शिकायला मिळणार आहे, त्याच्यापासून काहीतरी नवीन येणारी युवा पिढी काहीतरी चांगलं शिकणार आहे, असं मला वाटतं या मूवीमधून देता येईल. त्यामुळे ही मूवी अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनी पाहावी अशा पद्धतीची मूवी आहे. तर मला वाटतंय आम्हाला या ड्रगच्या विरोधात चांगली कामगिरी करण्यासाठी, चांगला मेसेज देण्यासाठी आणि पुढच्या काही आणखीन अशा पद्धतीची जर मूवी यावी असे लोकांना वाटत असेल तर मला वाटतं या मूवीला जास्तीत जास्त प्रेम दिलं पाहिजे आणि एका लेवलला ती मूवी घेऊन गेलं पाहिजे, जेणेकरून आमच्या पूर्ण राजवीरच्या टीमला मोटिवेशनल मिळेल. आज केएलई या ठिकाणी आल्यानंतर फारच छान वाटलं. माहोल बघितला तर अति उत्साही सर्व मला या ठिकाणी भेटले आणि स्पंदन या कार्यक्रमाबद्दल मी ऐकलं होतं, तर आज या ठिकाणी आल्यावर त्याचा आस्वादही घेतला. तर मला वाटतं या पूर्ण कल्चरल टीमचं मी आभार मानतो आणि त्याचबरोबर माझे मित्र सोनटक्के यांचेही आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आज मला या ठिकाणी येता आलं आणि या चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला भेट देता आली. तर मला वाटतं माझ्याकडून या कार्यक्रमाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
जी, thank you so much मुझे इनवाइट करने के लिए. हमारी पूरी राजवीर की टीम बहुत ज़्यादा खुश नसीब समझती है अपने आप को कि हम आपके साथ ये मोमेंट शेयर कर पा रहे हैं, तो thank you so much invite करने के लिए. जी, राजवीर फिल्म में मैं लीना गायटोंडे का किरदार निभा रही हूँ, जो कि एक बहुत ही ज़्यादा पावरफुल वुमेन है, काफ़ी सारे ट्विस्ट एंड टर्न्स लेके आती हैं वो फिल्म में। काफ़ी इंटरेस्टिंग किरदार है जो कि मुझे निभाने में बहुत ज़्यादा मज़ा आया। एंड लड़कियों के लिए भी काफ़ी अच्छी सीख है, क्योंकि हमने एंटरटेनमेंट के माध्यम से एक बहुत ही अच्छा मैसेज लेके गए हैं ऑडियंस तक। इनफैक्ट आप देख रहे हैं वो इतनी पावरफुल कैरेक्टर है कि वो सुहास खामकर सर यानी राजवीर देश पांडे के ऊपर थप्पड़ चला रही हैं, तो आप सोचिए कितना इंटरेस्टिंग होगा ये। और बाकी इतना मुझे मज़ा आया ये शूट करने में। हमने अज़रबैजान में शूट किया और बाकी हमने इंडिया में किया है, गोवा में किया है, जैसलमेर में किया है, थाईलैंड में हुआ है शूट, मस्कट में हुआ है, तो काफ़ी अच्छा रहा है। इनफैक्ट लीना एक ऐसा कैरेक्टर है, मैं कहूँगी कि ये ऑडियंस के ऊपर है, काफ़ी इंटरेस्टिंग बनता जाता है, बिल्ड होता जाता है कि ऑडियंस के लिए देखना इंटरेस्टिंग होगा कि वो राजवीर देशपांडे का साथ देती है या फिर अपने फादर जो कि लक्ष्मण गायतोंडे हैं, ड्रग्स कार्टेल चलाते हैं, उसका साथ देती है। तो होपफुली बहुत ही मज़ा आएगा आपको पूरी फिल्म देखने में। तो प्लीज़ जाएं, अपने घर में सबको लेके जाएं, बच्चे, दादी, नानी, चाची, दादी, सबको सबको लेके जाएं फिल्म देखने के लिए। फुल ऑन मसाला पैकेज है। तो 3 जनवरी को 2025 जाएं और राजवीर देखें। मुझे ऐसा लगता है कि हमने शूट के टाइम पे काफ़ी ज़्यादा पूरी टीम का बहुत अच्छा बॉन्ड बना, एक तरीके से हम पूरी फैमिली के साथ ही की तरह रहते हैं। एंड बिल्कुल बहुत ही डाउन टू अर्थ है सुहास सर, कोई ऐसा एटीट्यूड नहीं है उनमें, बहुत अच्छे इंसान हैं मैं कहूँगी। इनफैक्ट हमारी पूरी टीम, राजवीर की टीम बहुत बहुत अच्छा मुझे फील हुआ। मैं एक न्यू कमर हूँ, बाहर से आती हूँ, लखनऊ से हूँ मैं, बट मुझे ऐसा बिल्कुल भी फील नहीं कराया गया, इक्वली रिस्पेक्ट दी गई है मुझे, तो मैं बहुत ज़्यादा ब्लेस समझती हूँ अपने आप। जी KLE college Spandan, thank you so much कि आप अपना इतना बड़ा मूवमेंट हमारे बड़े मूवमेंट के साथ आप सेलिब्रेट कर रहे हैं, तो इससे अच्छा कुछ हो ही नहीं सकता कि दो बड़ी चीज़ें साथ में सेलिब्रेट की जा रही हैं। तो thank you so much. और मैं चाहूँगी कि आज आपकी 10th anniversary है, ऐसे ही हम आपकी और भी 25th anniversary, 50th anniversary में भी हम आपके साथ रहें नए फिल्म के साथ।
नए फिल्म के साथ।
Thank you.
Spandan 2024, all the very best. जबरदस्त कार्यक्रम आणि खूपच चांगलं असा कार्यक्रम यांनी सगळ्यांनी आयोजित केला आहे. पनवेलमध्ये येऊन खूपच चांगलं वाटतंय. आमची पूर्ण राजवीरची टीम इकडे आलेली आहे आणि स्पंदन 2024 एक प्रोफेशनल रित्या खूप चांगल्या पद्धतीत ऑर्गनाईज केलेला हा कार्यक्रम आहे. कल्चरल डिपार्टमेंटचं खूप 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 अभिनंदन. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी ऑर्गनाईज हा इव्हेंट केलेला आहे आणि आम्हाला राजवीर टीमला इकडे येऊन खूपच चांगलं वाटतं. यामध्ये खूप चांगले चांगले लोकेशन्स आहेत. गोवा, मुंबई, जैसलमेरमध्ये आम्ही शूट केलं आहे. हा टॉपिक ग्लोबल आहे, ड्रग्सचा विषय आहे, ग्लोबल विषय आहे, म्हणून आम्ही देशाच्या बाहेर शूट करायचा निर्णय घेतला. ओमान, अझरबैजान आणि थायलंडमध्ये आम्ही हा पिक्चर शूट केलाय. तुम्हाला बघायला आवडेल. एक मराठी माणसाने हिंदी फिल्म बनवलेली आहे, एक मराठी टीमनी हिंदी फिल्म बनवली आहे. तुम्हाला नक्की आवडेल राजवीर बघायला.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.